Nashik येथील आम्ही सुवर्णकार मंडळ आयोजित सर्व शाखीय सुवर्णकार वधूवर परिचय मेळावा 18 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत जेलरोड पंचक लक्ष्मीनारायण मंदिर शनी मंदिर समोर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आम्ही सुवर्णकार मंडळ संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष मीनाताई सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या आयोजक मीनाताई असून यांनी महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. तसेच अनेक संघटनांचे विविध सामाजिक पुरस्कार त्यांना देऊन गौरवण्यात आलं आहे. आतापर्यंत त्यांनी 15 ते 16 हजार विवाह विनामूल्य करून दिलेले आहेत. तसेच जेवढे विवाह त्यांनी करून दिले ते आजही गुण्यागोविंदानं संसार करत आहेत. तसेच वयोवृद्ध आजी आजोबा, पलंगावर खिळून पडलेले वृद्ध यांच्या सेवेसाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य त्यांच्या सेवेसाठी घातले. स्वतः आयुष्य न जगता गोरगरीब, वंचित, पीडित, कष्टकरी, विधवा, अनाथ, वयोवृद्ध, अपंग, दिव्यांग यासाठी त्या सतत धडपडत असत. हे करत असताना मात्र विरोधक त्यांना अनेक प्रकारे त्रास देऊन त्यांच्या हातून शुभ कार्य होणार नाही, ते कसे रद्द करता येईल, यांची ते बदनामी करता येईल याकरिता सातत्यानं प्रयत्न करत असतात. यापूर्वी त्यांच्यावर जीवघेणे हल्लेसुद्धा झालेले आहेत. कायम त्यांचा विरोध व त्यांच्या कामाला विरोध करून मीनाताई सोनार यांना बदनाम कसे करता येईल याकरिता विरोधात कायम संधी शोधून त्यांच्यावर मात करण्याचा प्रयत्न करत असतात. सहकार्यांच्या सोबत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन गणेश शेठ आष्टीकर, सागर शेठ आष्टेकर, कैलास शेठ मैद, कैलास शेठ भांबुर्डेकर, दिलीप शेठ शहाणे, गोपाळ शेठ कुलथे, संजय शेठ मंडलिक, राजू शेठ शहाणे शिंदेकर, भगवान शेठ शहाणे संभाजीनगर, पत्रकार भास्करराव कुलथे श्रीरामपूर, पत्रकार व इतर पदाधिकारी व महिला मंडळाच्या हस्ते संपन्न झाला. महिला मंडळामध्ये मीनाताई सोनार, गीताताई नवशे, प्रमिलाताई मेंद, अनिताताई मंडलिक, अनिताताई शहाणे, जयाताई माळवे, अनिताताई दारवेकर, विजयाताई दहिवाळ, सुरेखाताई लोळगे, मंगलाताई नवसे, सीमाताई माळवे, नीता काजळे व इतर महिला मंडळ उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये 500 ते 600 विवाह नोंदणीसाठी मुला मुलींनी सहभाग घेतला होता. कोणताही कार्यक्रम करायचा असेल तर पैशाशिवाय होत नाही. या कार्यक्रमाकरिता भरभरून मदत करणारे गोपाळ शेठ कुलथे, राजू शेठ शहाणे शिंदेकर, दत्ता शेठ मैड संगमनेर, शाहू कुलथे नांदेड, जीवन पोद्दार पुणे, मधुकर शेठ टाक संभाजीनगर, मधुकर धानोरकर नांदेड, संजय शेठ मंडलिक, अरुण माळवे, योगेश नागरे, संजय शेठ पितळे, राहुल शेठ म्हसे, राहुल शेठ महाले, डॉक्टर बागडे, संदीप शेठ उदावंत यांनी अतिमोलाचं सहकार्य केलं. ते म्हणजे माझ्यासोबत मेहनतीला उभे राहिले ते म्हणजे दत्ता शेठ दहिवाळ, रमेश तात्या नागरे, संजूदादा बोडके, सुभाष बोराडे, गिरीश उगले, बाळासाहेब बोराडे यांचेही अतिमोलाचं यावेळी सहकार्य लाभले. यावेळी अनेक मुला मुलींनी व्यासपीठावर येऊन आपला परिचय सादर केलेला आहे. सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत मीनाताई सोनार यांच्या वतीने व सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलंय.
यावेळी मीनाताई सोनार यांनी मनापासून श्रमदान व्यक्त करत पुढील कार्यासाठी पुन्हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असं यावेळी त्यांनी आवाहन केले. कार्यक्रमाप्रसंगी नांदेड येथील तरुण तरुणींचे विवाह सोहळा जोडून आला. त्यांचा साखरपुड्याचा व सुपारीचा कार्यक्रम संपन्न होऊन लवकरात लवकर त्यांचा विवाह संपन्न होणार आहे. लांबून आलेल्या लोकांचं समाधान झालं म्हणजे 7 ते 8 जोडप्यांच्या पसंती झाल्या.
मीनाताई सोनार यांनी हा उपक्रम आज गेली 25 वर्ष झाले हा उपक्रम करता. त्यांच्या सांगण्यावर किंवा सगळा कार्यक्रम हा महाराष्ट्रातून नव्हे तर परराज्यातून सर्वजण येऊन गेले. कालच इकडे एक लग्नाची सुपारी फुटली. कालचा योगायोग असा होता की बाहेरचे लोक आल्यानंतर त्यांनी काल रात्री साखरपुडा करून गेले ते. त्यानंतर आज महाराष्ट्रातून सर्व लोक आले. मीनाताईचं कार्य एक उल्लेखनीय कार्य आहे. याच्यासोबत आम्ही काम करताना आनंद वाटतो, कारण सर्व जातीपातीचे असं न करता ते लाड, आहेर, दैवज्ञ, पांचाळ सर्व सुवर्णकार समाजासाठी त्या झटत असतात. त्या झटताना त्यांच्यासोबत मीनाताई तसेच त्यांचे सहकारी गीताताई नवसे, उदमताई तसेच अनिताताई मंडलिक, सुवर्णकार युवक मंडळाचे सर्व सदस्य, तसेच नाशिक रोड सराफ असोसिएशनचे राहुल शेठ महाले, राहुल शेठ म्हसे, तसेच नाशिक रोडचे सर्व दानशूर व्यक्ती यासाठी योगदान दिलं. त्याबद्दल सर्वांचे मी मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
मीनाताईंचं मूर्ती लहान कीर्ती महान असं व्यक्तिमत्व आहे. एक महिन्यापासून या कार्यक्रमाकरता त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावात वेळ प्रसंगी रात्र बेरात्री कोणत्याही वेळेत जाऊन प्रत्येक सभासदांना आपलंसं करून या कार्यक्रमासाठी त्यांचं जे योगदान आहे ते आपण त्याची कोणत्याही याच्यात मूल्यमापन करू शकत नाही. मीनाताईंनी कोणाकडनं दोन पैसे पण घेतले असेल तर त्यांनी हे कार्यक्रमासाठी पूर्ण लावलेले आहे. इथं जो अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे तो खरा म्हणजे वाखाणण्याजोगा आहे, कारण प्रत्येक समाजातनं लोक आले. लाड सोनार समाजाकरताच हे व्यासपीठ उघडं नव्हतं, तर इतरही जाती जमातीतले लोक इथं आले. आमच्यामध्ये पण पोटजाती असत्या, पोटजातीमधले सर्व लाड आहेत, सर्व लोकांनी इथला कार्यक्रमासाठी योगदान दिलेलं आहे. कार्यक्रम अतिशय व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे.
तर हे कार्यक्रम जेव्हा चालू, म्हणजे कार्यक्रम 2 महिन्यापासून तयारी होती, पण कार्यक्रम 8 दिवसच आला आणि मेन कार्यालयच कॅन्सल केलं होतं, जे काही असेल कोण ते. मग शेवटी आता करायचं काय? 8 दिवस.
मी पण एक समाजसेविका आहे. मीनाताईने एक हाक दिली आणि मी तिच्या हाकेला साथ दिली. खरंच मीनाताईने आज जो घेतला सर्व शाखीय सुवर्णकार परिचय मेळावा आणि त्याला तिला भरपूर रिस्पॉन्स मिळाला. खरं तर महिलांनी कार्य करताना भरपूर अडचणी येतात, त्याचा अनुभव आम्हाला सर्वांनाच आलेला आहे. तरीसुद्धा आमच्या समाजातील बंधूंनी आम्हाला व्यवस्थित प्रकारे साथ दिल्यामुळे आणि त्यांच्या साथीमुळे आजचा हा कार्यक्रम आम्ही व्यवस्थितरित्या पार करू शकलो.
त्याबद्दल आम्ही ते सर्व सुवर्णकार बंधूचे धन्यवाद मानतो. जय नरहरी.
जय नरहरी. मी अनिता दारवेकर, नागपूर. आज जो सुवर्णकार महिला मंडळ आयोजित जो वधूवर परिचय मेळावा होता तो अतिशय सुंदर आणि चांगला झाला. मुलं मुली भरपूर आलेत आणि विशेषतः एक लग्न काल जुळलं ही एक आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. असेच मेळावे सक्सेस व्हावे, वधूवर परिचय मेळावे प्रत्येक ठिकाणी व्हायलाच हवे. आणि आपल्या सुवर्णकार आम्ही सुवर्णकार महिला मंडळवाल्यांनी म्हणजे नाशिकवाल्यांनी खूप छान हा कार्यक्रम आयोजित केला. असाच कार्यक्रम सतत होत राहील आणि आमच्या मीनाताईच्या पाठीशी आम्ही सदैव आहोत. आणि यासाठी आम्ही सर्व आलेल्या बाहेरगावच्या महिलांकडून, महिला मंडळांकडून, अध्यक्षांकडून आम्ही त्यांचे धन्यवाद.
आणि प्रमिला ताई यांनी जे मला कार्यक्रमाला जे सहकार्य केलं, फार भरभरून सहकार्य केलं. तरी अजून बोलले, ताई तुम्हाला काही लागत असेल तर मला सांगा. म्हणजे 8 दिवस अगोदर खूप काही काही तांत्रिक अडचणीत म्हणावं लागेल, तांत्रिक अडचणी आल्या तरी त्यांनी सांगितलं, मॅडम तुम्ही घाबरू नका, आम्ही आहेत ना तुमच्या पाठीशी. त्याच्यामुळे आणि माझे आमचे जे सराफ बांधव असोसिएशनचे समाज बांधव आहेत त्यांनी सगळ्यांनी मला आश्वासन दिलं. राहुल शेठनी दोन्ही, राहुल शेठ मासे, राहुल शेठ महाले, संजय शेठ पितळे, योगेश शेठ नागरे हे म्हणजे ताई आम्ही आहेत ना, तुम्ही काळजी करू नका. खरं तर त्यांच्या विश्वासावर आणि त्यांच्या ताकदीवर.
मीनाताईंचा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम एक बाई माणूस म्हणून ती जे सांभाळती ते वाखणण्यासारखं आहे. आमच्या समाजात त्या बाईचं फार मोठं योगदान आहे. तिने जे कालचा कार्यक्रम साखरपुडा केलेला आहे ते कोणालाही शक्य नव्हतं, ते तिने.
पासून आमच्या मनात एक संकल्प आला. मीनाताईंनी सांगितलं की आपल्याकडे सुवर्णकार समाज हा आता वाढता येतो आणि त्यामुळं प्रत्येकाला कोणाच्या घरी जायला सुद्धा वेळ मिळत नाही, तर धकाधकीचं जीवन झालं. आणि म्हणून त्यांची संकल्पना होती, आपण जर मेळावा घेतला तर त्या ठिकाणी मुलं मुली येतील आणि दगदग पण वाचेल आणि पाहिजे तसे मुलं मुली एकमेकांना बघायला मिळतील. या संकल्पनेतून आम्ही गेल्या 15 दिवस झाले आमच्या या मनामध्ये आलं, आम्ही काम केलं, परंतु आम्हाला थोडंसं त्यामध्ये यश आले नाही. तरी नाशिक रोडच्या समाज बांधवांनी आम्हाला खूप अशी मदत केली आणि आम्ही त्यातून लगेच हॉल बदलून इथे हॉल घेतला. सगळे कामं व्यवस्थित झाले. मैन साहेबांनी आम्हाला मदत केली, नंतर नागरे, गणेश सगळ्यांनी आम्हाला मदत केली. नाशिक रोडच्या मैन साहेबांनी मदत केली, त्यांनी आम्हाला सर्व कपडे. आणि पुढील वेळेला आमचा असा संकल्प आहे की आम्ही पुस्तिका छापून त्याच घरोघर देणार आहे, कारण अशा प्रकारे मुलं मुली एकत्र येतात, पण मुली आणायला लोक काय करतात.
आणि त्यामुळे जे जमायचं ते जमत नाही. वास्तविक काही एक हरकत नाही आहे, आपल्या समाजाचे लोक आहे, इतर समाजात जाण्यापेक्षा आपण जर आपल्यामध्ये राहिलो तर हे सगळं यशस्वी होईल. तरी आता आम्हीच याची थोडीशी संकल्पना.
राज्यस्तरीय मेळावा घेतलेला आहे आणि समाज बांधवांनी चांगल्यापैकी रिस्पॉन्स दिला. कमीत कमी 2-2.5 हजार लोक महाराष्ट्रातून नाही तर सगळ्या याच्यातून MP, UP, Andhra Pradesh, Madhya Pradesh हे सगळीकडनं आले, महाराष्ट्रातून आलेच आले. पण हे कार्यक्रमाचं श्रेय मी फक्त मेहनत करते. मी मेहनत आज मी पूर्ण मराठवाडा पिंजून काढला की सगळ्यांना त्यांच्या घरोघर जाऊन पत्रिका दिल्या. पण याचं श्रेय जर असेल तर सर्व म्हणजे आमचे दानशूर व्यक्तिमत्व गोपाळ शेठ कुलते झाले, त्याच्यानंतर राजू शेठ शहाणे, संजय शेठ मंडलिक, योगेश शेठ नागरे, राहुल शेठ म्हसे, गणेश शेठ आष्टेकर, सागर शेठ आष्टेकर यांनी हे अन्नदान केलेलं आहे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष पण हेच होते. त्याच्यानंतर जीवन शेठ पोद्दार, संजय शेठ पितळे, राहुल शेठ महाले, म्हणजे आतापर्यंत मला महाराष्ट्रातूनच सहकार्य होतं. पण आता अख्ख्या आमचे नाशिक रोडचे असोसिएशननी चांगल्यापैकी मला सपोर्ट केला, साथ दिली, त्याच्यामुळे एवढा छान कार्यक्रम मी घेऊ शकले. शाहू शेठ कुलते यांनी पण आपल्याला सहकार्य केलं, मधुकर शेठ मैद यांनी पण केलं, मधुकर शेठ टाक यांनी पण केलं. म्हणजे यांच्या सहकार्यामुळे हे कार्यक्रम केला आहे हे सत्य. कारण काय म्हणतात ना, मनी असल्याशिवाय काही होत नाही. मेहनत म्हणजे अहो मेहनत किती करू शकताय, पैसाच नसेल तर तुम्ही काय करणार आहे. हे नियोजन जर असेल तर हे सगळे मला सहकारी बंधू ज्यांनी मला सहकार्य केलं त्यांच्यामुळे हे कार्यक्रम झालेला आहे. महिला मंडळ म्हणजे गीताताई नवशे, पुष्पाताई उदावंत, अनिताताई मंडलिक, विजयाताई दैवा, अनिताताई शहाणे औरंगाबाद यांनी मला चांगलं सहकार्य केलं आणि हे सगळं टीम माझ्या पाठीशी आहे. आणि दरवर्षी सुद्धा असाच आम्ही कार्यक्रम घेत राहू. म्हणतात ना, चांगल्या रस्त्याला गतिरोध आणि चांगल्या कामाला विरोधक असतात, पण विरोधक जरी असले तर आम्ही मागे हटणार नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पुढचं काही बोलत नाही मी. आणि म्हणतात ना, आई, ज्याला आई आहे त्याला सर्व काही आहे, ज्यांना आई नाही आहे त्यांना काहीच नाही आहे. म्हणजे आई तर सर्वांनाच असती, पण नशिबाने त्यांची सेवा करायला मिळतीये. आणि खरंच माझं मोठं नशीब आहे की मी माझ्या आईची सेवा करते आणि आज आईच्या पुण्यामुळेच मी हे सगळं कार्यक्रम करते. आईच्या आशे ज्याला कोणी नाही त्यांना मीनाताई आहे. आता ही जयू बोलते, सॉरी जयू शहाणे, हिचा मी 8 वर्ष सांभाळ केला आणि त्याच्यानंतर हिचं मी लग्न लावून दिलं. आज ती सुखामध्ये आहे, आनंदात आहे. तिचं नाव वंदना, माहेरचं नाव आहे टाक. तिला आईवडील वगैरे कोणीच नाही आहे. तिचा पण मी सांभाळ केला. त्याच्यानंतर संतोष वडनेरे याच्याशी लग्न केलं, तिला हे 2 बाळ झाले. जयू शहाणे हिचे हे 2 बाळ आहेत. ही अगदी आनंदात सुखात नांदती आहे. आणि आता जी आहे मुलगी, हे बघा, हिचा मी सांभाळ करते. हिचं नाव गौरी, तुझं नाव सांग.
हिचं आता शिक्षण चालू आहे. हिला सुद्धा मी स्वतः नाव दिलं आणि आता हॉस्टेलला शिक्षणासाठी टाकलं, कारण शिक्षण हे जीवन आहे. मी तर समाजकार्यासाठी मला कंटिन्यू फिरावं लागतं, त्याच्यामुळे.
मी अनिता दारवेकर, नागपूर. ॲक्च्युलीमध्ये मीनाताईंनी ह्या मुलीचा देखील सांभाळ केला आणि परत ह्या मुलीचा देखील सांभाळ केला. साधारणतः 2 वर्ष हिला ठेवून आणि तिचं कल्याण केलं. कल्याण करून कल्याण तर झालंच झालं, एवढंच नव्हे तर तिचं लग्न करून दिलं. लग्न केलं हे तिचे मिस्टर आहेत आणि मी तिची मुलगी, ती पण तिची मुलगी. इतकं चांगलं तिचा आता संसार सुरू आहे का तिला जो आशीर्वाद त्यांच्याकडून मिळालेला आहे ती आताही विसरलेली नाही आहे. आणि मला असं वाटतं समाजासाठी जे मीनाताई हे काम करते आहेत असंच काम त्यांनी शेवटपर्यंत करावा हीच माझी अपेक्षा.
आणि जे आज हा कार्यक्रम झाला, मी जयश्री शहाणे हिचा सांभाळ मीनाताईंनी केला आणि समाजाचे कामं करता वेळेस जिवंत उदाहरण जे आहे ते आता ही जयश्री शहाणे तुम्हाला सांगणार आहे.
बोलताय.
मी मीनाताई सोनारची मुलगी. मला त्यांनी दत्तक घेतलं होतं. त्यांनी मला खूप याचा सांभाळ केला आणि मला कोणी नव्हतं. मी अशी वाईट परिस्थितीत होते. मला त्यांनी खूप आधार दिला, खूप चांगलं मला नाव दिलं, त्यांचं नाव दिलं. कोर्टातून माझं दत्तक घेतलं आणि माझं एवढं चांगलं कल्याण केलं, लग्न लावून दिलं, कल्याण केलं. मला एवढे दोन लेकरं येतं सोन्यासारखे.
हे दोन बाल.
आणि ही तिच्यावर एक प्रसंग असा आला होता की ही जीव द्यायला जात होती, तर मीनाताईला एकाने त्यांना फोन केला मीनाताईंना की म्हणे अशी अशी मुलगी आहे, ती जीव द्यायला जाते. तर मीनाताईंनी तात्काळ तिथे जाऊन जयश्रीला आणलं आणि तिचा सांभाळ केला. धन्यवाद मीनाताई. आणि 8 वर्ष त्यांचा तिचा सांभाळ केला.
लग्न झालं आणि दोन
हा, लग्न झाले आणि हे दोन मुलं तिचे आहेत, एक मुलगा एक मुलगी.
ती जर सहकार्य केलेलं असेल म्हणलं तर आमच्या प्रेमिलाताई वहिनी, ह्या वहिनींनी एवढे मोलाचे सहकार्य करतात. आज ते गोरगरिबापर्यंत घरोघर उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम राहतो, प्रत्येकाच्या घरोघर पाण्याचं टँकर पोहोचती करतात. या दवाखान्याचं काही अडचण आहे, धावून रात्री ओ रात्री फोन आला की पटकन ते निघून जातात. त्यांना जे काही अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी सॉल्व करतात त्या. आणि वहिनीला मी असं म्हणते की वहिनी खरंच तुम्ही खूप छान काम करता आणि सदैव तुम्ही असेच काम करत राहा.
तिने आज ठेवण्यात आलेला हा वधूवर मेळावा आणि एक उत्स्फूर्तीची गोष्ट आहे की आज सगळ्यांचं एकत्रीकरण झालं, जेणेकरून मुला मुलींची ओळख होऊन त्यांनाही चांगल्या कामासाठी प्रेरणा भेटेल, त्यांच्याही लग्नासाठी त्यांनाही प्रेरणा भेटेल म्हणून मला खूप छान वाटलं. आणि असेच कार्य आमच्या मीनाताईंच्या हातातून आणखी होत राहो आणि आमच्या बांधवांच्या हातातूनही होत राहो म्हणून मी नरहरी महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना करेन की हे जे आज जो मेळावा आहे तो आणखी याच्या दुपटीने वाढावा अशी माझी कार्य.
आज इथे जो आम्ही सुवर्णकार मंडळातर्फे मी संभाजीनगरमधून आले आणि आज जो इथे आम्ही सुवर्णकार मंडळाचा जो कार्यक्रम झाला, त्यामध्ये पाच लग्न जमण्यासारखे आहेत आणि काल एक लग्न जमले, सुपारी पण फुटली. मला एका गोष्टीची एक खंत वाटते की जे एवढा आम्ही मेहनत करून जो कार्यक्रम घेतो, तर मुली येतात पण स्टेजवर येत नाही आणि मुलं येतात पण ते मुलंसुद्धा येत नाही स्टेजवर. याची आम्ही एवढी मेहनत करून कार्यक्रम करतो, पण याची आम्हाला खूप खंत वाटते.
यावेळेस आले.
याची सुवर्णकार संघटनेने जरा थोडीशी जाणीव घ्यावी.